शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात 66% पाणीसाठा झाल्याने पुढील वर्षासाठी जवळपास पाणी प्रश्न संपुष्टात आलेला आहे. आता 78% धरण भरल्यानंतर जायकवाडीसाठी धरणाचे दरवाजे खुले होतील. पावसाला 2 महिने शिल्लक राहिल्याने त्यातही हवामान विभागाने ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात सरासरीपेक्षा 106% पाऊस होणार असल्याचे संकेत दिल्याने या 2 महिन्यात गोदावरीला 2 ते 3 पूर येतील अशी शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्या दृष्टीने गोदाकाठच्या दुकाने आणि घरांना देखील सतर्क राहावे लागणार आहे. नाशिक आणि नगरच्या धरणातून मराठवाड्याकरिता गंगापूर, दारणा आणि मुकणे धरणातून 8.6 TMC पाण्याचा विसर्ग झाल्याने नाशिकवर यंदा पाणी टंचाईचे सावट होते. शहरासाठी 6100 दशलक्ष घनफूट पाण्याची मागणी असताना जलसंपदा विभागाने 5314 दशलक्ष घनफूट पाणी आरक्षित केल्याने 786 दशलक्ष घनफूट पाण्याची कपात केली. त्यामुळे 31 जुलै अखेर पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी 18 दिवसांची तूट असताना यंदा पावसाळा लांबला होता आणि त्यात धरणातील जलसाठा तळाला गेल्याने महापालिकेच्या पंपिंग स्टेशनमधील जॅकवेलपर्यंत पाणी वाहून येण्यासुद्धा अडचणी निर्माण झाल्या होत्या. पाऊस लांबल्याने नाशिककरांवर पाणी कपातीचे काळे ढग घोंगावू लागल्यानंतर कश्यपी धरणातील सुमारे 300 दशलक्ष घनफूट पाणी गंगापूर धरणात सोडून नाशिककरांवरील जलसंकट दूर करण्याचा प्रयत्न जलसंपदा विभागाकडून करण्यात आला. 22 जूनपासून धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू झाल्याने धरणाकडे येणारे नदी नाले प्रवाहित झाले आहेत.